बघा. ठेवा इकडं. गरम आहे. हे बघ, हे अंडा फुटलेला आहे बघ. अंडा फुटलेला. फुटला नाही. हा, लय गरम आहे. अच्छा.
हा का? हा?
कसं आहे बघ रे. ते टाका ना. कसं नाही नाही ना, टाक. गरम पाणी पाणी
काका या जेवायला.
हे बघ अर्धा.
हम्म.
अर्धा.
हम्म. खा ना. यातलं पण घे.
हे बघ. आई मला सुंदर तू खा.
अरे यातलं घे ना, सफेद मधला असं म्हणतोय.
बर. ठीक आहे. किती मीटर लागेल?
सर्वांचं स्वागत आहे लाईव्ह मध्ये. या सर्वांनी जेवायला. झालं का जेवण सर्वांचं? अरे दादा नमस्कार. मीनाक्षी ताई, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. झालं का जेवण मीनाक्षी ताई? की कामावरून घरीच नाही आल्या अजून? खूप दिवसांनी आल्या मीनाक्षी ताई लाईव्हला. मी तर आले जेवायला. हा, या या या. Said hi, like done, thank you. या जेवायला या पटापट. माऊली माऊली माऊली, thank you for supporting Meenakshi ताई. मीनाक्षी ताई, तुमचं जेवण झालं का? जेवायला मीनाक्षी ताई. जेवला का तुम्ही का नाही?
काय खा आहे माझ्याकडं एक पडलं हे आहे.
हं. हम्म.
जेवण तुमचं काय सांग. चाहे आठ आठ जना चाहे पाच.
बोलले काही ठेवलं नाही.
तुम्हाला असं आता जेवला ना लगेच झोप येते ना.
हम्म. मग झोपा आता.
हा ना.
एका दिवस कुठे झोपले? लवकर उठलेस ना?
अका दिवस पण नाही झोपलो आज ना.
मग लवकर उठले, मग झोपा आता.
हम्म. सुशीला कोणी बोला?
आपला काम हार्ड आहे तर आपण आराम करा.
हम्म. का अगरबत्ती लावली तरी मस्त झालं.
लावा परत. सर्दी बिर्दी होऊ दे, पण बाकी काही नको.
बस ना तिथं. मध्ये.
आताच नेला त्याला.
जय भीम, जय भीम, नमो बुद्धाय.
साडेसात वाजता
किरण किरण दादा साबळे,
साडेसात वाजता भाकरचा तुकडा घेऊन आलता आणि तो बोलला बटाटा पाहिजे.
किरण दादा क्रांतिकारी, जय भीम. किरण दादा म्हणताय जय भीम.
त्याला बोलला एक बटाटा भाजीचा, तर त्याला बोलला त्याला बोललो नमस्कार आता दुकानात चल,
रामकाका म्हणताय नमस्कार मंडळी. रामकाका नमस्कार, मी आलो, या, स्वागत आहे सर्वांचं. काका जेवण झाले का? <clears throat> आता जेवण झालं आमचं.
त्या दुकानात.
काकांचं जेवण झालं का नाही काय माहित. वहिनी जेवते.
नंतर बोलला, अरे अंडू खा ना, थांब ना तू.
भावाचा फोन आलाय, भावाशी बोलतो फोनवर ओंकारचा.
जायचंय बोलतो, जायचंय घरी जायचंय बोलतो.
ते त्याला सांग लाईव्ह चालू आहे.
हम्म.
माझ्या लाईव्ह चालू आहे सांग त्याला. कविता बेटा आशीर्वाद.
वरणी पण जेवायला बसली, लाईट चालू केली आहे.
काका आइए, आपका इंतजार था. काका तुम्ही कोणाच्या लाईव्हला गेले होते हो आज सकाळी?
आई नाही जेवायला बसली.
किती घाण घाण बोलत होते त्या लाईव्हला ते लोक त्या बाईला. हो बेटा, फोडणीची खिचडी हो का? काका मस्त चांगला चांगला खातो बरं.
तू नाही जेवली?
खाईन तर तुपाशी नाही तर उपाशी काय रामा काका? काका जेवण झाले का? माते तुमचं जेवण झालं का सांगा.
भारी मारतय.
तुम्ही ले दिल खिले. झाडावर चढवा, झाडावर चढवा. तुम्ही का लहान आहेत का? तुपाशी खात आणि मला झाडावर चढवा म्हणजे झाला का? बघा माते, कोणती बाई, कोणती बाई, अहिल्यानगरची कोणती बाई आहे दुसरी?
हो, भाकरचा तुकडा होता, आला एक घेऊन आलो रस्ता.
काका तुम्हाला सगळे झाडावर चढवलं पण आम्ही कधीच नाही. काय सांगायचं माते, तुम्हाला चढवणार भरपूर आहे, आम्ही बघतो ना सगळीकडे काका. तुम्हाला कोण झाडावर चढवताय, कोण काय करताय, कोण काय नाही. आपलं तसं नाही हो. स्क्रीनशॉट स्क्रीनशॉट मारा लगेच. झाडावर चढल पण आम्ही
आपला लाईट चालू करायला.
काका खरंच ती बाई मला गरीब वाटलं, पण मी कमेंट करणार होते पण हो काका तुम्ही म्हणत होते तिथे कोणाला हा तुला माहित नसेल ब्ल्यू म्हणजे काय.
हम्म.
काका गेले का? काका टांगा पलटी ना घोडा फरार. काय माहित काय झाले.
रामा काका म्हणतायत, जिथे मला जर ब्ल्यू असता मग येते मजा, तिथे मला जर ब्ल्यू असता मग येते मजा. हा ब्ल्यू असता मग काहीतरी करता आलं असतं आपल्याला ना. नाही का ग, आता पहिल्यासारखे भांडायचे पण हे नाही होत. राहू दे, मरू दे तिकडे, लोक लय कमशील आहेत. काय भांडून त्यांना काही शिवाय देऊन त्यांना काही फरक नाही पडत. आपल्या उलटी इज्जतीचा पंचनामा व्हायची बारी.
काकाच
त्या लोकांना आपण किती समजून सांगितलं तरी त्यांना ते नाही कळत. ते त्यांचं तेच धरून ठेवतात. सगळ्या गोष्टी आपणच कमी करायच्या. त्यांना नाही तरी बोलून चालून काय उद्योगच नाही आणि काय लाजा पण नाही. आपण उगाचच बोलून जातो, मग वाईट होण्याच्या याच्यामध्ये राहतो. फेक येवो शेक येवो, आपल्याला जिथे ब्ल्यू असेल तर कोणी फेका आला त्याला लगेच ब्लॉक मारायचा जागेवर. ज्याला ओढत ते बाबा तू भारी तुझ्या घरी. बाकी दुसरीकडचा विचारच नाही करायचा. आता ते त्यांची ना ऍक्च्युली आपली ओळख पण नाही, त्याच्यामुळं मग तिथं काही जास्त बोलण्यात मजा पण नव्हती. अशा मावशी दोन कमेंट टाकल्या ना, गेल्या का तुम्ही पण? ला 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 ला. काका बोला. काका तुम्ही कुठं राहतो? तुमचा ऍड्रेसच नाही विचारला मी.
कमेंट इकडे टाकायला आले
कोण रामा काका?
दोघं पण
कुठं
इकडे.
इंग्लंडला गेली का?
समोरच आहे
आरस प्यायला ये म्हणलं. मावशी नमस्कार. टाकले का कमेंट इंग्लिश दादांना? काका अजून अटकलेत काय? काका अजून अटकले वाटतंय तिकडे ट्रॅफिकमध्ये. आता तिकडे ट्रॅफिक होईल ना इंग्लिश दादांच्या लाईव्हला.
इकडे.
Traffic traffic.
काका इंगले दादांकडे. हा बघितलं मी, बघतोय बघतोय इकडनं. कौन किससे बात कर रहा है, किससे नहीं, क्या बात कर रहा है, क्या नहीं, सब देख रहे हैं. हो बात ले ले. Thank you thank you thank you supporting comment. ते सांगितलं नाही आम्हाला. आशा मावशी गेला का लगेच? आशा मावशी लगेच जातात. तर फक्त येतात, तुम्हाला सपोर्ट करा, माझी कमेंट पिन करा. मी तुला सब केलंय, रिटर्न कर न पलाल्या. आता माझी लाईफ चालत असती तर गर्दी नसती माऊली इथं. <laughs> दादा माझी कमेंट पिन करा, दादा मला हे करा, दादा मला ते करा. आम्ही जेवलो मगाशीच सांगितलं. सुके बोंबील आणि अंडी, सुके बोंबील आणि अंड्याची भाजी केली होती माझे. तुम्ही जेवल्या का सांगा. हो ते पण खरं आहे, ते हो ते पण बरोबर आहे. <laughs> Thank you supporting comment. तुम्ही टाकली का कमेंट इंगळे दादांकडे जाऊन आले ना? आता काय रामाकाकाला आग लावणारे लोक भेटले तो का आपल्याकडे तो आपल्या सांगतो आग लावणारे लोक. रामाकाका स्वतः जाऊन तिकडे बसलेत. नेटमुळे आवाज येत नाही ना? आला होता का? आला होता. नेटमुळे आवाज नाही आला. हो जेवलो आम्ही, जेवलो. आठ सव्वा आठलाच जेवतो आम्ही. हम्म. आज तर नेट पण नाही चालत बघा ना. मी आता दुसऱ्या पोराला, त्याला एअरटेलचा सिम कार्ड आहे, त्याला सांगलंय तुझा चालू ठेवण्याचं फाय जी आहे. मी त्याचा जॉईंट केले आता. अजिबात तीन वायफाय आहेत इथल्या इथे आणि आपले एवढे मोबाईल आहेत. मोबाईलचा डाटा सोडा, पण तीन वायफाय आहेत तरी पण नेटवर्क नाही. दोन तीन कमेंट टाकले, वाचले नाही, लगेच आले. मी त्यांनी वाचले पण नव्हते, लाईक डन केले फक्त. हा हा बघितलं मी कमेंट कमेंट ते वर होते, कमेंट खाली होत्या. जेवण झालं का तुमचं? जेवण झालं का?